या कार्यक्रमाचे संयोजक श्री उत्तम कुमार हे मंत्री महोदयांना शाल आणि पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करीत आहेत.
केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपद नाईक म्हणाले, संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी हिंदूंनी संघटितपणे एकत्र आले पाहिजे. सनातन धर्मसभा वसईच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही वसईत अय्यप्पा मंदिराच्या सभागृहात सहा ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस असे सतत तीन दिवस Hindu महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. सनातन धर्मसभा वसईचे अध्यक्ष तथा भाजपा महाराष्ट्र प्रदेश केरळ प्रकोष्ठचे संयोजक श्री उत्तम कुमार यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आठ जानेवारी कार्यक्रमाच्या अखेरच्या दिवशी नवचंडिका होम यज्ञ ठेवण्यात आला होता. या होम यज्ञाचे दर्शन घेण्यासाठी पालघर, वसई विरारसह महाराष्ट्रातून नागरिक आले होते. तसेच या कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्व उपस्थित होते. केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपद नाईक, Hindu जागरण मंचच्या प्रीती राऊत, ज्ञाताई कुलकर्णी, महाकाल भैरव आखाडा येथील स्वामी कैलाशपुरी महाकाल बाबा, कोलथूर अद्वैत आश्रमचे स्वामी चिदानंदपुरी, श्री रामदास आश्रम मुंबईचे स्वामी कृष्णानंद सरस्वती, श्री कोल्लूर मुकांबिका मंदिराचे डॉक्टर के रामचंद्र अड्डिका, कामगार नेते अभिजित राणे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस तथा पालघर लोकसभा निरीक्षक विजय पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र पाटील मंचावर उपस्थित होते. तर पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनीही कार्यक्रमाला हजेरी लावली. येथे वसईत दोन ते तीन वेळा कार्यक्रमाला येण्याचा मान मला उत्तम कुमार यांच्यामुळे मिळाला. आर एस एस आणि बीजेपीचे काम करत असताना उत्तम कुमार हे धडाडीने हिंदुत्वाचा कार्यक्रम आयोजित करत असतात, अशी भावना केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपद नाईक यांनी व्यक्त केली. पुढे ते काय म्हणाले पाहूया.
देश, आपली लोक ही धर्मावर प्रेम करणारी, धर्माप्रमाणे चालणारी, या देशासाठी, आपल्या संस्कृतीसाठी आपले पूर्वज लढले. आम्ही सर्व भाग्यवान याच्यासाठी आहोत की आम्ही एक दोन आंदोलनं केली, मोठी आंदोलनं केली देशभरात, आणि ते दोन आंदोलनानंतर आज आपल्याला रामलला परत तिकडे प्रस्थापित होत आहे पाहण्याचा आनंद मिळतोय, आम्हाला भाग्य मिळत आहे. आणि हे सगळं ज्यांनी ज्यांनी यासाठी लढे दिलेत त्यांच्या आशीर्वादामुळे हे घडत आहे. आणि देशाची अस्मिता, देशाची संस्कृती हे राखण्याचं काम जे आहे ते याच्या पुढे निश्चितपणे सुलभ होईल. राम जन्मभूमी बाबरी ढाचा पाडला तर देशात रक्तपात होईल अशा घोषणा सगळीकडे चालत होत्या, परंतु हे सगळं झाल्यानंतर कायद्याच्या आधारे, कायद्याने लढा जिंकून आज हे शक्य होत आहे. हे सर्व सर्वांना खरोखरच आनंदाची बाब आहे.
काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग होता, पण तोही तीनशे सत्तर कलम लावून अशा राष्ट्रविरोधी लोकांच्या हातात गेला होता. दररोज अजूनही चालू आहे, दररोज तिकडे आतंकवादाचं थैमान चालू होतं. शेकडो लोक तिथून काश्मीरवरून बाहेर पडले. काश्मीरी पंडिताची कशी हालत झाली तुम्हाला सर्वांना माहित आहे. परंतु तीनशे सत्तर कलम कोणीही हटवू शकणार नाही आणि त्यासाठी परत झालं तर आम्ही देशात दंगली घडवून आणू, रक्तपात करू, अशा घोषणा तिकडं काही लोक देत होते. परंतु आमच्या सर्वांच्या परिश्रमामुळे हे आज शक्य झालं. तीनशे सत्तरावं कलम हटलं, कुठेही रक्तपात झाला नाही. आणि म्हणून आज या ज्या जे जे जी जी आव्हानं आमच्या समोर होती ती आव्हानं एक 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 कमी होत आहे. आणखी खूप आहे, काशी आहे, मथुरा आहे, कारण ह्या कशासाठी पाहिजे आम्हाला? हा फक्त फक्त मंदिराचा प्रश्न प्रश्न नाही आहे, आपल्या आपल्या संस्कृतीचा, आपल्या विचारांचा हा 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 विषय आहे. कारण भारताने कुठंही आपलं अधिपत्य परकीय देशावर कुठेही आक्रमण केलं नाही. करा इतिहास बघा ना, आम्ही कुणावर आक्रमण केलं, कोणाची एक इंच जमीन घेतली नाही. जी मिळाली होती ती सुद्धा आपण परत त्यांच्याकडे सोपवली. रामायणात आपल्याला माहित आहे की किष्किंधा जिंकली रामाने वाली वालीचा वध करून, आणि करावा लागला. अशी दुष्ट प्रवृत्ती देव बसू नये त्यासाठीच तर रामाचा जन्म होता. आणि ती जिंकलेली किष्किंधा ही सुग्रीवाच्या हातात दिली. नको आहे आपल्याला. रावणाला मारून लंका जिंकली आणि ती कुठेही न ठेवता, हे सुवर्णमयी लंका, कुणालाही कुठेतरी मोहात पाडणारी लंका, रामाला त्याचा मोह कधीच वाटला नाही. आणि ती लंका ती त्याच्या भावाला देऊन टाकली. आपला इतिहास जो आहे तो हाच आहे. आम्हाला कोणाचं नको आहे, परंतु जी ज्या संस्कृतीनं, ज्या आतंकवादी संस्कृतीनं आपल्यावर आक्रमण केलं त्याचा इतिहास तुम्ही बघा ना. या संस्कृतीनं आपल्या बापाला गादीवर मारून स्वतः गादीवर बसले, भावाला मारून गादीवर बसले, परंतु रामाने भरताना काय केलं?
त्याने दिलं, भरताला राज्य दिलं, भरत ते घ्यायला तयार नाही. शेवटी रामाच्या सांगण्यावरून त्याने रामाच्या पादुका आणून राज्य झालं. मला नको आहे हा मोह, सत्तेचा मोह कुठेही झाला. ही आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती तोडण्याचे प्रयत्न म्हणजेच कुठेतरी जगात कुठेतरी अशा पद्धतीचा आतंकवाद या सगळ्या वाईट गोष्टी निर्माण करण्याचं काम आहे. भारताने सदोदित आपलं जे काम आहे, जगाचा कल्याण हाच भारताचा sadhu santh बाबाजी बसले आहेत, हे कशासाठी सगळं सगळं सोडून तिकडे बसलाय तो? कारण हे ह्या देशाचा भला व्हावा, समाजाचा भला व्हावा, हे हे त्याचं चिंतन. त्याचबरोबर ह्या साधू संतांनी, पूर्वजांनी सगळ्यांनी संपूर्ण ते भारताचा एकट्याचाच विचार नाही केला, ते जग कसं सुखी व्हावं हे सगळे प्रयत्न केले. ज्ञानेश्वरांची तुमचं ज्ञानेश्वर तुम्ही पसायदान वाचा, तोच आपला भारताचा जाहीरनामा आहे. त्याने म्हटलंय सगळं हे विश्वाचे माझे घर म्हणतात ते. आणि विचार करताना म्हणजे फक्त माणसाचा नव्हे तर किडे किड्या मुंगीचा सुद्धा त्याच्यात त्याने विचार केलेला आहे. एवढी आपली महान संस्कृती, पण ह्या अशा लोकांना ज्या संस्कृतीचा भय वाटतो म्हणून ही संस्कृती नष्ट करण्याचे काम त्यांनी केलं. परंतु आज आपण हळूहळू संघटित होत आहोत. परमेश्वराने सांगितलेल्या मार्गावर आपल्याला जायचं आहे. आपलं हे कार्य सुद्धा ही शक्ती आहे, देवी आहे, त्यांचे आशीर्वाद आम्हाला सतत लाभतायत, म्हणून त्यांची त्यांची पूजा म्हणजे निसर्गाचीच पूजा. आज जी नवचंडी आपण इथं सगळी पूजा जी झाली, आमच्या पुरोहितांनी छानपैकी ही पूजा केली, कारण अशा पद्धतीनं हे ही आपली संस्कृती आहे. आणि ही नष्ट करण्याचा प्रयत्न हा रामायणापासून चालू आहे. जेव्हा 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 संत मंडळी यज्ञ करत होते तेव्हा त्या यज्ञ होऊ नये म्हणून त्याच्यात हाडं टाकणं हे राक्षसाचं काम होतं आणि ते काम अजूनही चालू आहे. परंतु त्याला कुठेही न घाबरता आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आपल्या संस्कृतीचं उत्थान आणि इथला समाज हा एक एकसंघ होऊन चांगल्या विचाराने पुढे गेला पाहिजे, यासाठीच ह्या सगळे हा हे जे काम चालले ते त्या त्याच्यासाठी आहे. आणि जोपर्यंत हे आपण करणार नाही तोपर्यंत भारत परत एकदा विकसनशील विकसनशील भारत आपण म्हणतो, विकसित भारत आपल्याला करायचा आहे. आणि मोदीजींनी म्हटलंय की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला भारत विकसित करायचा आहे. त्यासाठी प्रत्येकानं आपापलं जे काही योगदान आहे ते योगदान दिलं पाहिजे. आणि म्हणूनच आज देशभरात अशी विकसित यात्रा चालू आहे, लोक त्याच्यात मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आहेत. आणि आपला इच्छित काय, आपल्याला आपल्या आपल्यावर कुणा कुणावर आपल्याला राज्य करायचं नाही. जे परमेश्वराने जे काही आम्हाला दिलं आहे त्याचा सांभाळ करायचा, आपल्या संस्कृतीचा सांभाळ केला पाहिजे. ही संस्कृती टिकली तरच आपला देश टिकणार आहे, परंतु संपूर्ण जग टिकणार आहे. ह्या इतकी महान संस्कृती संस्कृती आहे, हे तोडण्याचे प्रयत्न अजूनही चालू आहेत. परंतु आपण सर्व जर संघटित झालो, एकत्र झालो तर ह्याचे जे प्रयत्न जे आहेत ते आपण निश्चितपणे तोडून टाकू, हाणून पाडू, असा एक निर्धार आपल्याला प्रत्येक कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे. माननीय नायक साहेब.